नमस्कार, NavarajyaLive NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे आणि आजच्या ठळक बातम्या. जळगाव कारागृहात जागेअभावी कैद्यांना आता धुळे आणि नंदुरबार येथे हलवणार. सविस्तर वृत्त असे की, जळगाव जिल्हा कारागृहात बंदिवानांची संख्या आता क्षमतेपेक्षा पटीने वाढल्याने प्रशासनाने आता मोठा निर्णय घेतला आहे. दिनांक 3 नोव्हेंबर ते 31 डिसेंबर 2025 दरम्यान काही बंदिवानांना नंदुरबार कारागृहात, तर दिनांक 1 जानेवारी ते 31 जानेवारी 2026 दरम्यान धुळे कारागृहात हलवण्याची परवानगी देण्यात आली आहे. जळगाव जिल्हा वाढत्या लोकसंख्या आणि गुन्हेगारीमुळे तणावाखाली आहे. मात्र कारागृहाचा विस्ताराचा जो प्रस्ताव वर्षानुवर्षे प्रलंबित आहे. नागरिक, वकील संघटना आणि समाजसेवकांनी शासनाकडे तातडीने नवीन कारागृह बांधण्याची मागणी केली आहे. बंदिवानांना इतर जिल्ह्यात हलवून तात्पुरता तोडगा निघेल, पण कायमस्वरूपी उपाय म्हणजे नव्या कारागृहाची निर्मिती हाच होय.